मी आधी गुराशाला गोठा केलाय.
हम्म, हम्म, हम्म.
तीन तास गाई गोट्यात असते फक्त.
हा.
वैरण खायला, पुन्हा पेंड वतायची, दूध काढायची, संध्याकाळी साडेआठला गाई बाहेर येते.
हम्म. मला एक सांगा आता की अं, ह्या गायी एवढ्या तुम्ही पंचवीस गायी अं, बारा तेरा पाड्या केल्या त्या, तर हे करत असताना तुमच्या जाऊ असेल किंवा तुमची अं, सासूबाई असेल यांची कशी मदत होती तुम्हाला?
हा, मी मी एकटी करत असली तर मला जास्त लोड होत असला तर आमच्या जाऊबाई मदत करू लागतात आम्हाला.
हम्म.
सगळ्या गरीब होती, आईबाला अन्न खाया नव्हतं, कोणाची नोकरी कशाची करायची?
हम्म,
सातवीत कुठल्या नोकऱ्या लागते त्या.
हम्म.
शेती करत आलो ह्या तेव्हा इथं आम्हाला राहायला काय कशाचा आसरा नव्हता. आम्ही
हम्म, हम्म. तुमचं कधी दोघी तक तक कधी काय?
कधी अजिबात नाही. बाहेरची माणसं आली तर आम्हाला म्हणतात तुम्ही सख्या बहिणी आहे काय, असं कधीच आमचं भांडण पण नाही आणि कधी एकमेकीवर असं गप्प पण राहिलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहे की अ, एकत्रित कुटुंब सुखी कुटुंब असं त्या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे. तर अ, या ठिकाणी अ, सुरुवातीपासूनच त्यांना त्या ठिकाणी अ, दोन दोन लेकरं झाली तरी देखील ही वाय म्हणजे वेगळं राहायचं यांच्या डोक्यात येत नाही. असा एक कुटुंब आहे, असा एक जगाला आदर्श त्यांनी दाखवून दिलेला आहे की एकत्र कसं राहिलं पाहिजे. आणि आताच्या नवीन मुलींना, नवीन सुनांना, नवीन सासवांना या ठिकाणी एक आदर्श त्या ठिकाणी यांची मुलाखत होणार आहे. आणि तशाच पद्धतीनं जर्शांचं देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यांनी पालन केलेलं आहे. तर ह्याची सर्व माहिती आपण थोडक्यात घेणार आहोत, तर त्यांना आपण डायरेक्टली विचारू. नमस्कार, अं, तुमचं नाव काय आजी?
नमस्कार. नानूबाई गुंडीबाई गरंडे.
बर, राज्यात या कोण आहे तुमच्या? हम्म.
त्या माझ्या दोन सोना, दोन लेक, दोघी सोना.
हम्म. हम्म.
एकाची पंधरावी शाळा झाली, एकाची बारावी झाली, एका मुलीची चौदा दहावी झाली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या आता लग्न होऊन यांची अठरा वर्ष होऊन गेलं.
बर, हा.
या सुना आहे त्या. एका लेकाला दोन मुलं आहे ती, एका लेकाला तीन मुलं आहे ती.
हम्म, हम्म, हम्म.
मग एक मुलगा लई दिवस पोरगी होत्या म्हणून मी ठुला होता, त्याला मुलगी झाली नाही, तीन मुलं झाली धाकट्या मुलाला.
बर, हा. बर, हा.
मग माझी अशी इच्छा आहे की कोण लावायला राहू ना द्यायचं, सगळे एकंदरे राहायचं, कुटुंबात चांगलं सुखात चालवायचं.
हम्म. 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 हम्म.
माझे पै पाहुणे सगळे नोकरदार आहे ती, माझ्या भावकी सगळी नोकरदार आहे ती.
हम्म. हम्म.
माझी एक इच्छा आहे, सगळी नोकरदार आहे ती, तुम्ही नीट शिका, नीट राहावा, तर आपलं घर चांगलं सुखात चालतंय.
हम्म. बरोबर.
तुम्ही भरपूर चांगलं राहावा, चांगलं कमवा, मुली चांगलं शिकवा.
हम्म.
दोन मुलं आता बा दहावीला आहे ती, दहावी त्याचं दहावीला, हेचं दहावीला आहे.
हम्म.
दोघांच्या कराटी झाल्या त्या संपूर्ण.
हम्म.
आता तीन महिने त्यांचं कुलगेम राहिले.
हम्म, हम्म,
माझ्या आदेश अशी सगळी शाळा शिकून चांगले राहावं.
हम्म.
आता माझी इच्छा आहे फक्त माझं नातू चांगल्या कामावर जावं, मी डोळ्यानं त्यांचं सगळं बघावं.
हा, हा, हा.
मी मला दोनदा जीवाला आले, अटक आल्या तर सगळ्यात मी नीट झाले. मी खूप सगळ्याला पाच बोटांना दान केलेले आहे.
हा, हा, हा. हा, हा.
माझं सगळं आहे सुख समाधान, माझा मालक चांगला आहे.
हम्म.
माझी लेकाशाला सांगणी आहे, उठले कोणी वाद करायचा नाही, फक्त जनावर सगळे बघणे, शेतात काम करणे, मळ्यात काम करणे, नातोशाला सांगणे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नातो जो रोज शाळा चाललं माझ्या पाया पडल्याशिवाय जात नाही.
हम्म, हम्म,
लेकाशाला काम करू लागतात, आयुष्याला काम करू लागतात.
हम्म.
म्हणताना ही सगळे शेत वगैरे सगळं माझं लेक बघतात.
हम्म, हम्म.
म्हणून मला सुद्धा खूप याचा आनंद आहे परपंचाचा.
हा हा हा
म्हणून मला अशी परपंचा करावा अशी अजून इच्छा आहे.
हम्म, हम्म.
यांना वायले राहू ना द्यायचं.
हम्म.
माझ्या सुना लिखीव नाही त्या, मला सुद्धा आईने त्यांनी सांभाळलंय.
हम्म. हा हा हा
हा, म्हणून सासरी जात नाही त्या अजिबात.
हम्म, हम्म,
इथं माहेरी र- जात नाही त्या, सासरी राहत असते ते इथं.
हम्म, हम्म.
सणासुदीला चालले तरी एक दोन दिवस जाते त्या. खूप मावशी अडचण आहे म्हणून माघारी परत माझ्याकडे येत असते त्या.
हम्म, हम्म,
मी त्यांना सुखात खूप सोनासारखं वागवलं नाही, लेकीसारखं वागवलंय.
हा, हा, हा.
माझं सगळं चांगलं आहे.
हा.
माझे अजून ऐकण्यात आहेत लेक चांगलं आहे, सोना चांगले आहेत. माझ्या लेकाशाला कशाचे व्यसन नाही, कशा नाही, तंबाखू नाही, सुपारी खात नाही तर. म्हणून ही सगळं गाय नव्हती, काय नव्हती, वायली राहिली. मला कर्ज आलं, पाक कर्ज मी फेडलं. एक गाय एकवीस हजारला जवळ्यातून लक्ष्मण पा हे ना रामलिंग साहेबांनी मला एकवीस हजारला जवळ गाय घेऊन दिलेली होती. त्या गायीपासून एवढ्या गाया केल्या त्या. आता माझ्याकडे बावीस गाय, पंधरा पाडे. ह्या लेकाशासाठी माझा संसाराचा वडा वडते. माझा खूप आनंद आहे, सगळं आहे, मालक आहे, मी आहे. मला आता सोना काय काम करू देत, मी सकाळपारी उठते, वसा व्यायाम करते, नाणी माझं नातू पाणी देते, सोना सवड झाले देते त्या. मी सगळं त्यांच्याकडून काम करून घेत आहे. मी निवांत सुखात आहे आता.
हम्म, हम्म.
माझी काय अपेक्षा नाही. ह्यांचा परपंच चांगलं चाललंय. वायले राहना, वायले राहण्यात काय नाही. एक माहेरला गेली, एक घरी राहते, एक गेली तर दुसरी जात असते, ती पोळा एक जाते, एक येते. प्रत्येक सणला काही सुद्धा सोनाशाची मला अडचण नाही, माझी सुद्धा सोनाशाला अडचण नाही.
हं, हं, हम्म.
फक्त मला ही परपंचाचा आशीर्वाद आहे चांगला.
हम्म, हम्म, हम्म.
खूप सगळ्या आता गया आहे त्या माझ्या सगळ्या म्हशी आहे त्या, बैल आहे. लेक माझा म्हणला ट्रॅक्टर घे, घे बाबा तुला म्हणलं.
हम्म.
त्या जनावरावर जेवण मी चार पैसे उपसून आणलं नाही, त्यातलं कमवून ह्याला ट्रॅक्टर घेऊन दिला. बैल नव्हती, बैल एक मेला, एक विकला, बैल जोडीदारात उभा केल्या. तसंच आता नातू दहावीला आहे, तर नातू एवढं शिकावं तर चांगलं, नोकरी लागाव. मला ह्या परपंची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही. सगळा आभार आहे. अजून सुद्धा गया वाढवा, गया करा, तुम्ही नीट राहा, नीट राहा, खावा. माझी ही अपेक्षा अजून सुद्धा आहे.
हम्म, हम्म,
फक्त आपण कोणाकडं बघाय नाही, लोकांनी आपल्याकडे बोट करावं, आपण नीट राहावा.
बरोबर.
सोनाशाला सुद्धा चांगलं आहे, सोना सगळ्या चांगले द्या. सकाळपारी एक स्वयंपाक करत असते, एक जनावराकडे आडती, ती संध्याकाळी करते. म्हणून मला कशात तरच नाही, मी काही सुद्धा करत नाही. मी मला कोण इळभर बसली तर तू का बसली कोण म्हणत नाही ते.
हम्म, हम्म.
माझं सुख समाधान सगळं चांगलं आहे. मला अजून काय वाटतंय, मी आसपातूर हे नीट राहावं, नीट खावं. मी त्यांच्या डोळ्यात देखत मला नीट चांगलं व्हावं, मला सुद्धा चांगलं यावं, अशी माझी अपेक्षा आहे.
हा, हा, हा.
मी कुठल्या सोनाला त्रास नाही, कुठल्या लेकाशाला काय नाही, सगळं सुखात राहावं खावं म्हणून माझी सगळ्याला इच्छा आहे.
हम्म, हम्म.
म्हणून माझा परपंच सुखात चालू आहे.
हम्म,
म्हणून आमचे पै पाहुणे सगळी चांगली ती म्हणताना माझं सुद्धा सगळे आशीर्वादान सगळं चांगलं आहे.
हम्म, हम्म.
मग मला राहायला घर नव्हतं त्यावेळेस, नसू मला घर म्हणलं. मी आधी गुराशाला गोटा केलाय.
हम्म, हम्म, हम्म.
तीन तास गाई गोट्यात असते फक्त वैरण खायला.
हा हम्म.
पुन्हा पेंड वतायची, दूध काढायची, संध्याकाळी साडेआठला गाई बाहेर येते. गाईचा सुद्धा आशीर्वाद मला चांगला लागलाय. माझ्या सोन सोना खूप राबते त्या, पुन्हा लेक माझं खूप राबते. आता सोनाशाला सुद्धा ताकीद आहे माझी. आपण रानात गेलं रानासारखं, घरात गेलं घरासारखं, कुठं बाहेर चाललं बाहेर सुद्धा चांगलं आपण राहणे, शिक्षकासारखं राहायचं, यात गरीबाने राहायचं नाही.
बरोबर. हम्म, हम्म, बरोबर.
जनावरात म्हणून जनावराचा आपण व्यवसाय करतोय म्हणून रोज काय जनावरासारखं वागाय नाही.
बरोबर.
हा, बाहेर चाललं तर सुद्धा चांगलं कडक राहून जायचं, हे माझी सांगणे सोनाशाला सुद्धा.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हा, असं मी व्यवसाय चालवले. मी आहे अंगठ बहादुरी, माझी काही शाळा झालेली नाही, माझ्या लेकाशाला कशाची व्यसन नाही, तंबाखू खात नाही, ती सुपारी खात नाही, ती कुठला धाबा माहित नाही. खूप करते. आता काय काम करायचं झालं मला विचारल्याशिवाय माझं लेक काय सुद्धा काम करत नाही. तर माझं नातू चालले शाळा, पैसे दे म्हणते, त्याला पैसे दिल्याशिवाय नातूचा पुढं जात नाही. तर मालक माझं देवासारखं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर शेळी मेंढी शिरड अशी चाळीस जनावर आहेत, त्यांनी सुद्धा आपण भाकर का सगळं मागं मोरं बघतात जाते. तर दिवसभर आम्ही काम करतोय, आम्ही यांच्याकडून राबवून करून क- सुखात आहे, सगळे आनंदात आहे आमचे. आता फक्त गया तेवढ्या सुखात राहावं, हिने खावं, शेती मळा भरपूर आहे, चांगलं हो असं. पहिले आमची गरिबी लय होती, त्या गरिबीची जाण आहे. म्हणून मी ह्यांना सांगते रोज तुम्ही नीट करा, नीट खावा, ही लोकांच्या रोजगाराला जाणं परवडत नाही. म्हणून माझ्या सोनाशा शाळा एकीची अकरावी झाली, एकीची दहावी झाली. मला कशा सुख समाधान आहे, मला कशी त्रास नाही, अडचण नाही, काय नाही. सगळी माझ्या सगळी मागे येते. ते माझं मालक काय सांगेल ती सोना ऐकते तर लेक ऐकते. आता आम्हाला कशाची अडचण नाही, यांच्यासाठी करतोय. काय नोकरदारात काय नाही, तसे तुम्हाला टेन्शन नाही. आपले करणे खाणे, आपल्या घरात स्वस्त बसणे.
हम्म, हम्म,
आमची मुलं सुद्धा चांगली, ती कशी त्रास नाही, कुणाला अडचण नाही, भानगड नाही, सुख समाधान आहे.
हम्म, हम्म,
हा, असंच आमचं सुख समाधान चालू द्या. रोज माझी देवाला विनंती असते. माझा हृदय ठोकं वाढलं होतं, पहिला पॅरिजन झालाय, तर हृदय ठोकं सोलापूर अश्विनला माझे नीट झाले.
हम्म, हम्म.
तर अजून माझा समत्कार जे सद्गुरूला माझा रोज नमस्कार असतोय, त्यातनं मी सुखा समाधान आहे. मला सोनाशा त्रास नाही, कशाचा नाही. माझं लेक लय चांगला आहे, पती माझं लय चांगला आहे.
हम्म,
हा, अजून उठता बसता मी माझ्या पतीला औषध जास्त मागत असते, मला एवढं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
हा.
आजी आपलं वय किती आहे आता?
वय सत्तावन्न वर्ष.
आता सत्तावन्न चालू आहे.
हा.
तुमची शाळा किती झाली म्हणलं?
काय सुद्धा नाही, मी अंगठ बहादूर आहे.
आणि अं, तुमच्या मिस्टरांची?
त्यांची सातवी झाली आहे.
त्या काळातली सातवी.
हा.
बरं, मग ते त्यांनी कुठं नोकरी वगैरे काय प्रयत्न केला नाही का?
तेव्हा वेळा गरीब होती, आई बाला अन्न खाया नव्हतं, कोणाची नोकरी कशाची करायची?
हम्म.
सातवीत कुठल्या नोकऱ्या लागत्या त्या. शेती करत आलो ह्या तेव्हा इथं आम्हाला राहायला काय अं, कशाचा आसरा नव्हता. आम्ही तकडल्या लावून ह्या लावणात आलो, या आम्हाला काय नव्हतं. पहिलं गरिबीतले दिवस आता काढत आलोय. आता जरा हे सगळे हाताखाली आले, आता व्यवसाय चांगला आहे, चालू आहे, खाते ते करते ते, आता जरा बरं आहे, आपलं करतोय खातोय.
तुम्हाला मुलं किती ती?
मला दोन मुलं आहेत.
मुलगी?
एक मुलगी आहे, तिला कचरेवाडी दिली आहे.
बरं, कुठे दिली मुलगी? बरं, आता आजी, आता प्रामुख्याने आपला मूळ मुद्दा असा आहे की आपण गायी एवढ्या तुम्ही सांभाळल्या त्या की आणि एकत्र राहताय. सर्वात विशेष म्हणजे तुम्ही आता एवढं सांगितलं की अक्षरशः असं ऐकावं आणि ऐकवतच बसावं असं वाटलं मला तर. परंतु ह्या सुना सुनात कधी तुम्हाला असा वाद झालाय किंवा गायांवरून थोडंफार तक तक?
अजिबात नाही.
हा हा
गायन माय माझी ह्यांना ताकीद आहे, गायकी बोलाय नाही, राग आला तर गटभर जाऊन झोपायचं.
हम्म.
तर गायला काय म्हणाय नाही, गायला त्रास आपला द्यायचा नसतो.
हा बरोबर
आपल्या दारात गाय म्हणजे लक्ष्मी आज आली, आपण आणल्याशिवाय ती गाय आलेली नाही.
बरोबर आहे.
म्हणून त्या गायकी काय त्रास करायला. एखादी गेली तर मी पोरं घेऊन वडायला होत असते, एखादी गेली तर तसंच पोराशाला काम करून काढायला, शेण टाका बाबांनो, वैरण टाका बाबांनो म्हणून त्यातून वेळ काढून त्या सुनाला पाठवायची असते.
हम्म हम्म
सून म्हणजे म्हटल्यावर तिला बी जाणं भागच आहे.
हम्म हम्म.
तिचं कोणाचा कार्यक्रम असला काय असला त्यात आपण जरा मदत करू लागायची. ती बाय सांगायचं तर मी बायशा बरोबर जाते, तिला घरला पाठवत असते, तू जाग बाय घरी.
बरोबर. हम्म हम्म हम्म
कोणाचं लग्न असलं तर आज राहील तर उद्या गावना ते कारणात जाग बाय म्हणत असते.
हम्म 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 हम्म.
मी सुद्धा पाठवत असते त्यांना. हां.
मला एक सांगा आता की अं, ह्या गायी एवढ्या तुम्ही पंचवीस गायी अं, बारा तेरा पाड्या केल्या त्या, तर हे करत असताना तुमच्या जाऊ असेल किंवा तुमची अं, सासूबाई असेल यांची कशी मदत होती तुम्हाला?
हा, मी मी एकटी करत असली तर मला जास्त लोड होत असला तर आमच्या जाऊबाई मदत करू लागतात आम्हाला.
हम्म
आम्ही दोघी बाहेर असलो तर आमच्या सासूबाई घरात स्वयंपाकाचं बघतात.
हम्म हम्म हम्म. म्हणजे आजी अजून एवढं वय झालं तरी स्वयंपाक करतेत?
हो, करते.
होय, म्हणजे असं नाही बा मला दोन सुना आहेत आणि मला काय करायचं असं नाही.
हा, नाही, तसं अजिबात नाही म्हणत.
हम्म
आमची सासू म्हणजे आमची दुसरी आई असल्यासारखीच आहे.
हम्म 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 हम्म. त्यामुळे तुम्हाला कधी असं वाटलंच नाही की आपण म्हणजे नांदायला आलोय आणि इथं दुसरीकडे असं.
हा, अजिबात नाही वाटत. आमचे सासरे तर खूप वडिलापेक्षा जास्त प्रेम आमच्यावर करतात.
खरंच अगदी जगाला एक तुम्ही उत्कृष्ट उदाहरण म्हणून या ठिकाणी बघायला प्रेक्षकांना काय हरकत नाही. तर आपण इतकं काम करता आहात, इतक्या गायी सांभाळत आहात, इतक्या एकमेकाशी प्रेमानं राहत आहात, तर हे बघून अक्षरशः म्हणजे जे कोणी नवीन आहेत त्यांना सुद्धा एक अ, प्रोत्साहनपद अ, आहे. तर अ, तुमचे जाऊबाई असेल किंवा तुम्ही असेल तर हे तुम्ही दोघे मिळून हे सगळ्या गुरांचं बघताय.
हो, आम्ही दोघी.
तर तुमचे मिस्टर वगैरे समजा बाहेर गेले किंवा दुधाला घालायला अडचण आली तर त्या काळात कसं काय करताय?
आम्ही आमचे मिस्टर बाहेर गेले तर आमची मुलं आहे ती, आम्ही दोघे आहे, सगळं मागं हँडल करत असतो. दूध काढाय, वरण टाक, शेण सगळं सगळं हँडल करतो आणि दूध न्यायला त्यांनी फोन केले की कोणतरी येऊन घेऊन जातं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हा, म्हणजे अडचणीच्या काळात जर हम्म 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 हम्म.
अडचणीच्या वेळी. हा,
हा हा.
सगळं काय घे, सगळं बाजार सकट त्या बघतात.
हम्म हम्म हम्म. अजून जो सुद्धा.
अजून सुद्धा पूर्ण घर त्या चालवतात, भाजी विकून किंवा कुठले पैसे आले तर आमचे मिस्टर त्यांच्या हातात अगोदर देतात.
हम्म हम्म हम्म. हम्म. हा हा हा. म्हणजे त्यामुळेच हे कुटुंब एकत्रित राहिले म्हणायला काय हरकत नाही.
नाही हो, आमच्या सासू-सासऱ्यामुळे हे कुटुंब एकत्र आहे.
हम्म हम्म हम्म. तुमचं कधी दोघी तक तक कधी काय?
कधी अजिबात नाही. बाहेरची माणसं आली तर आम्हाला म्हणतात तुम्ही सख्या बहिणी आहे काय.
हम्म हम्म हम्म.
असं कधीच आमचं भांडण पण नाही आणि कधी एकमेकीवर असं गप्प पण राहिलं नाही.
हम्म हम्म हम्म.
तर मित्रांनो, आपण बघितलं की या ठिकाणी येऊन आपण अ, सर्व माहिती त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि आजीनं अगदी इतक्या पद चांगल्या पद्धतीनं सांगितलं की सध्या काळाची काय गरज आहे आणि आपण कसं राहिलं पाहिजे. शक्यतो शेवटी तर माणूस जन्माला आला म्हणजे मरणारच आहे. खूप तर मित्रांनो, आपला व्हिडिओ या ठिकाणी इथं थांबू. अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. हे बघून अगदी एखाद्या शेवटच्या घडीला आलेला देखील माणसाला एक अ, स्वतःमध्ये प्रोत्साहन येईल आणि तो जगण्याची उमेद अ, त्या ठिकाणी दे- निर्माण करेल असा मला विश्वास आहे. तर यांच्या ह्या दोन महिला, या तिन्ही महिलांचा त्या ठिकाणी आपण आभार व्यक्त करू आणि आपला व्हिडिओ इथेच थांबू. धन्यवाद.
धन्यवाद.